याकोबाला बारा पुत्र होते परंतु तो त्याचा पुत्र त्याच्यावर सर्वात जास्त प्रीती करत होता त्याने एक विशेष रंगीबेरंगी झागा योसेफाला दिला होता योसेफाच्या भावांना त्याचा हेवा वाटला त्याचा तिरस्कार करत योसेफाला विशेष स्वप्न पडत असत तो म्हणाला आपण सर्व आपापल्या गव्हाच्या पेंढ्या बांधत होतो असं मला स्वप्नात दिसलं आणि तुमच्या पेंढ्यांनी उठून माझ्या पेंढीला नमन केलं योसेफाचे भाऊ आले योसेफाला आणखीन एक स्वप्न पडलं सूर्य चंद्र आणि अकरा तारे यांनी मला दंडवत घातलं त्याचे वडील आणि भाऊ यांनी कुरकुर केली तू आमच्यावर राज्य करणार आहेस असं तुला म्हणायचंय काय एके दिवशी योसेफ असे भाऊ रानामध्ये त्यांची मेंढर चारत होते चारे, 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 तो त्यांना भेटायला येत आहे हे त्यांनी पाहिलं त्याला ठार करावं आणि त्याच्या सर्व स्वप्नांचा शेवट करावा अशी योजना त्यांनी आखली आपल्या भावाला ठार करणं चुकीचं आहे असं रौबेन म्हणाला आपण त्याला कोड्या विहिरीत फेकून देऊ म्हणून त्यांनी तो रंगीबेरंगी झगा रंगी फाडला आणि त्याला एका कोरड्या विहिून दिलं त्या मार्गानं इश्माइली व्यापारी इजिप्त देशात जात होते <laughs> योसेफाला इश्माइली लोकांना गुलाम म्हणून विकून टाकूया असं यहुदानं सुचवलं म्हणून चांदीची वीस नाणी घेऊन योसेफाला विकलं <laughs> त्याच्या भावांनी योसेफाचा झगा बकऱ्याच्या रक्तात बुडवला आणि तो याकोबाला दाखवला तो रडला माझा मुलगा तर आता मरण पावला आहे दरम्यान योसेफाला इजिप्त इथं नेण्यात आलं परंतु देव योसेफाच्या सोबत होता इजिप्तमध्ये इश्मायली लोकांनी योसेफाला पोटीफरला विकलं तो फारोच्या सरदारांपैकी एक होता देवानं योसेफाला आशीर्वाद दिला आणि त्याला